jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 Sahyadri. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. गेल्या अनेक दिवसांपासून वाळू तस्करी हा विषय चर्चेचा झाला होता. महसूल विभाग आपल्या परीने वाळू तस्करी रोखण्यासाठी प्रयत्न करीत होते. मात्र महसूल विभागाची अपुरी संख्या, लवकरच होणाऱ्या निवडणुकीच्या कामकाजाचा बोजारा, त्यामुळे वाळू तस्करी फोफावली होती. सध्या शासनाने अल्प दरात वाळू उपलब्ध करून सर्वसामान्य नागरिकांच्या घराकरिता वाळू डेपो सुरू केली आहे. त्यामुळे तरी वाळू तस्करी थांबेल असा शासनाचा प्रयत्न आहे. मात्र त्यास योग्य प्रतिसाद मिळत नाही. अखेर तहसीलदार संदीप भोसले यांनी अवैध गौण खनिज वाळू चोरी, बेकायदेशीर होणारा वाळू उपसा कुंभारी माहेगाव या ठिकाणी अचानक गमिनी काव्याने छापा टाकून कारवाई केल्याने त्यात विविध कारवाईच्या दरम्यान ट्रॅक्टर व फरांडी लोखंडी वायर रोप जप्त केले. तसेच नायलॉन रोप त्या ठिकाणी जाळण्यात आले आहे. त्या ठिकाणी वाळू साठा केला आहे. त्या ठिकाणाचे पंचनामे करून कारवाई केली आहे.
अवैध गौण खनिज वाहतूक तसेच वाळू वाहतुकीवर प्रतिबंध करण्यासाठी 24 तास पथकाची नियुक्ती केलेली आहे. सकाळी 9 ते रात्री 9 तसेच रात्री 9 ते सकाळी 9 अशा पद्धतीने आमचे गस्ती पथक हे पूर्णपणे ज्या ठिकाणून वाळू चोरी होण्याची शक्यता आहे त्या ठिकाणी पूर्णपणे बसून असते. तसेच या विविध कारवायांच्या दरम्यान आम्ही मोठ्या प्रमाणात ट्रॅक्टर तसेच फरांड्याचे देखील जप्त केलेले आहेत. तसेच यावेळी अवैध वाळू वाहतूक ज्या ठिकाणून होते त्या ठिकाणी जो उपसा आहे त्यावर देखील पंचनामा करून कारवाई केलेली आहे.
आरोपीला पकडण्यासाठी गेलेल्या पोलिसांच्या वाहनावर डंपर घालून जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आला. यात एक पोलीस कर्मचारी किरकोळ जखमी झालाय. या प्रकरणी सराईत गुन्हेगारांवर नेवासा पोलीस ठाण्यात खुनाचा प्रयत्नाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कुकाण्या जवळील गेवराई परिसरात शनिवारी दुपारी हा प्रकार घडलाय. सागर कर्डिले असं आरोपीचं नाव आहे. ओबीसी व भटक्या जमाती समाजावर अन्याय होणार असल्याने या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी ahmednagar येथे 3 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या भव्य राज्यस्तरीय ओबीसी महाएल्गार भटक्या विमुक्त जाती जमातींच्या मेळाव्यासह संबंधित जिल्ह्यातून समाजाने उपस्थित राहण्याचे आवाहन कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक तथा ओबीसी समन्वयक समितीचे रामजी अंधारे यांनी केले असून आपल्या ताटातले कोणी हिसकावून घेऊ नये यासाठी ओबीसी भटक्या विमुक्तांच्या विविध प्रश्नावर राज्यातील ओबीसी आणि भटके विमुक्तांच्या राज्यस्तरीय नेतृत्वाच्या मार्गदर्शनाखाली ahmednagar येथे 3 फेब्रुवारी रोजी एल्गार मेळावा होणार आहे.
महाएल्गार ओबीसी भटके विमुक्त मेळाव्यानिमित्त सर्व जाती समुदायातील भटके विमुक्त असतील, OBC असतील, यांनी मोठ्या प्रमाणात मेळाव्यात उपस्थिती दाखवावे. कारण आपल्या OBC समाजावरती जो अन्याय झालेला आहे आणि याच्यामध्ये जे आपल्याला आपले जे विविध प्रश्न आहेत हे सोडवण्यासाठी सर्व OBC बांधव असतील, भटके विमुक्त बांधव असतील, यांनी या मेळाव्यासाठी जास्तीत जास्त उपस्थिती दर्शवावी.
कोपरगाव शहरातील नियोजित शंकर अण्णा घंगारे उद्यानात लहान मुलांच्या खेळण्यावरून मोठ्यांमध्ये वाद झाला. या वादाचे पर्यवसान हाणामारी झाले. यात दांडके, चाकू, तलवार यांचा वापर करण्यात आला. घटनेत 5 जण जखमी झाले आहेत. त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. दरम्यान शहरात तणावपूर्ण वातावरण होते. पुलावरून तोल जाऊन प्रवारा उजव्या कालव्यात पडून तरुण वाहून गेलाय. सोन्या मच्छिंद्र मोरे असं वाहून गेलेल्या तरुणाचं नाव आहे. सोन्या मोरे हा तरुण शनिवारी सकाळी गावातून घरी जात असताना ओझर खुर्द प्रवार उजव्या कालव्याच्या पुलावर तोल जाऊन पाठात पडून वाहून गेला आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. ahmednagar छत्रपती संभाजीनगर महामार्गावर पांढरीपूल येथे रविवारी कंटेनर आणि दुचाकीच्या अपघातात 4 जणांचा मृत्यू झाला आहे, तर एक जण जखमी झाल्याची घटना सायंकाळी 4च्या सुमारास घडली आहे. या अपघातात आई वडिलांसह दोघं भावंडांचा मृत्यू झाला आहे. रविवारी सायंकाळी ahmednagar छत्रपती संभाजीनगर महामार्गावर पांढरीपूल येथे कंटेनर धडकेत दिलेला हा भीषण अपघात झाल्याची माहिती मिळत आहे. मयतांमध्ये 3 चिमुकल्यांचा समावेश आहे. या घटनेने पारनेरमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. अनिल बाळासाहेब पवार, सोनाली अनिल पवार, माऊली अनिल पवार आणि एक 6 महिन्यांची मुलगी अशी दुचाकीवरील मृतांची नावे आहेत. संघर्ष व प्रामाणिक कष्ट जितके जास्त तितके उच्च प्रगतीचे यश प्राप्त होते. संघर्षातून माणूस घडला जातो. प्रत्येक विद्यार्थ्याने शालेय जीवनात भरपूर अभ्यास करून स्वतःचे व आई वडिलांचे नाव लौकिक करावे. प्रामाणिकपणे कष्ट घेतल्यास हालाकीच्या परिस्थितीवर मात करता येते, असे Zee Sony TV Sa Re Ga Ma Pa little champs 2023 विजेती कुमारी गौरी पगारे हिने व्यक्त केले. पार्थ विद्या प्रसारक मंडळ संचलित श्री विवेकानंद विद्या मंदिर पाथर्डी येथे नुकतेच उत्साहात वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ संपन्न झाले. यावेळी ती बोलत होती. राहुरी येथील वकील राजाराम आढाव त्यांच्या पत्नी ॲडव्होकेट मनीषा आढाव या दाम्पत्याच्या हत्येनंतर संगमनेरात वकील संघटना आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. प्रांत अधिकारी यांना निवेदन देत वकील संघटनांनी आरोपींना फाशीची शिक्षेची मागणी केली आहे. संगमनेरात आज वकील संघटनांनी कामबंद आंदोलन केलं आहे. यावेळी आंदोलनकर्ते यांनी आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या आहेत.
वकिलावरती जो हल्ला झाला तो अत्यंत दुर्दैवी आहे.
मुलांना संरक्षण नसल्यामुळं आरोपी त्याचा गैरफायदा आणि अशा प्रकारचे हत्याकांड घडून आणतात आणि या आरोपींना कठोर शिक्षा होण्यासाठी ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातील वकिलांनी आज कोर्टामध्ये कामकाज केलेलं आहे. तसंच वकिलांना संरक्षण दिलं जावं यासाठी प्रोटेक्शन ॲक्टची मागणी केलेली आहे. तसेच राहुरीमध्ये वकिलांचा जो हत्याकांड झालं त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारचे सरकारी वकील नेमले जाऊन तसेच त्या ठिकाणी फॉरेन्सिकची एक्सपर्टची मदत घेऊन त्या आरोपींना कसं फाशीच्या पर्यंत पोहोचवता येईल यासाठी सर्व प्रयत्न करतात आहेत आणि सरकारनं सुद्धा वकिलांच्या संरक्षणासाठी तात्काळ कायदा मंजूर करणं गरजेचं आहे.
माजी केंद्रीय मंत्री खासदार प्रफुल्ल पटेल यांनी सहपरिवारासह श्री साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेतले. यावेळी संस्थानचे प्रमुख मुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे उपस्थित होते. माजी केंद्रीय मंत्री खासदार प्रफुल्ल पटेल यांनी सहपरिवार सह श्री साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेतल्यानंतर त्यांचा सत्कार करण्यात आला आहे. ahmednagar बार असोसिएशनच्या वतीने जिल्हा न्यायालयातील कामकाज बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. ahmednagar जिल्ह्यामध्ये असलेल्या राहुरी तालुक्यात ॲडव्होकेट राजाराम आढाव आणि त्यांची पत्नी ॲडव्होकेट सौ मनीषा आढाव यांची निर्घृण पद्धतीने हत्या करण्यात आली होती. याचाच निषेध म्हणून जिल्ह्यातील वकिलांनी कामबंद आंदोलन सुरू केलं आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.